नमस्कार, आपले धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार, आज दिनांक सव्वीस नऊ सतराच्या ठळक घडामोडी. नंदाने येथील ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक छाननी अंतर्गत अपत्य जन्म दा दाखला प्राथमिक शाळेतील निवडणूक अधिकारी यांनी उमेदवारास अपात्र घोषित नाही केले. दिवा ग्रुप तर्फे धुळ्यात अग्रवाल विश्राम भुवन येथे सव्वीस व सत्तावीस दोन दिवस अकरा ते रात्री आठ वाजेपासून प्रदर्शन खुले राहील असे आवाहन संजय अग्रवाल यांनी केले. महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन जिल्हा शाखा धुळेतर्फे आज दुपारी भव्य मोर्चा जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी यांच्या निवे निषेधासाठी माननीय जिल्हाधिकारी सो यांना दिले निवेदन. बातमी नंबर एक. नंदाने येथील श्री व्यंकटेश दिगंबर पाटील पॅनल प्रमुख यांची तक्रारीनुसार ग्रामपंचायत सार्वजनिक निवडणूक दोन हजार सतराच्या छाननीच्या दिवशी मूळ दस्तऐवज सादर केले असता निवडणूक अधिकारी यांनी राजकीय दबावापोटी निवडणूक निर्णय अधिकारी नन्ना नंदाने यांनी संबंधित निवडणूक अधिकारीकडून मी दिलेल्या उमेदवारास अपात्र न घोषित केले. सर्व शाळेचे दाखल्यांचे पुरावे देऊनही श्री अर्जुन रतन अहिरे भिल यांच्या विरुद्ध हरकत दाखल केली. या उमेदवारास पाच अपत्य असून शासनाच्या बारा सप्टेंबर दोन हजार एक चे या यादीनुसार सप्टेंबर दोन हजार एक नंतर तिसरे अपत्य असल्यास उमेदवार हा निवडणूक लढण्यास अपात्र ठरला जातो, असे नियम दोन हजार एक पासून निवडणूक आयोगाने लागू केले आहेत. तरीसुद्धा निवडणूक अधिकारी यांनी राजकीय दबावापोटी व काही स्वार्थासाठी चुकीचा निर्णय घेतलेला आहे. तसेच अतिक्रमण असलेल्या उमेदवाराला देखील त्यांनी पात्र घोषित केलेले आहे. सदर सदरील अतिक्रमण उमेदवार आमच्या पक्षातला असून मी त्यांना अपात्र घोषित करण्यास सांगितले असता तरीही अपात्र केले नाही. अशा बेजबाबदार अधिकारी यांच्या विरुद्ध त्वरित कारवाई करावी असे ग्रामस्थ अनिल पाटील, धनराज पाटील, नाना मोरे, व्यंकटेश पाटील, गोरख पाटील, संतोष पाटील, मोहन शिरसाट व ग्रामस्थ यांनी तहसीलदारांना निवेदन दिले.
काल छाननी जी झाली त्यात अधिकारी म्हणून, निवडणूक अधिकारी म्हणून जे होते ते जी ए पाटील म्हणून होते. त्यां पंचायत समितीचे ते उपअभियंता म्हणून आहेत आणि त्यांना नियुक्त केलेलं आहे एक आपल्या निवडणुकीसाठी निवडणूक अधिकारी म्हणून निव इथं नियुक्त केलेलं. पण त्यांनी जे पात्र ठरवायचे, अपात्र जे होते छाननीमध्ये त्यांचे त्यांनी पात्र करून टाकले. त्यात आमचे विरुद्ध पक्षवाल्यांचा एक आणि आमचे चार असे अपात्र आहेत, तरी पण त्यांनी ते पात्र करून टाकलेले आहेत. त्याच्यात अपत्य आणि अतिक्रमण हे दाखले जोडून आहेत त्यांना.
तरी पण त्यांनी पात्र करून टाकलेत त्याला. तर जी ए पाटील बोलतोय की तुम्ही एक याच्यात करून घ्या,
संगता करा.
संगता करा किंवा एकत्र या, झगडा करू नका हे सांगितलं, पण आम्हाला मान्य न होतं ते. आमचे चार जातील, त्यांचा एक जाईल, हे जाऊ द्या. तरी जी ए पाटीलने ते मनात घेतलं नाही, निकालात काढलं नाही. ते बोलतो सर्व घोषित करतो आणि सर्वांना आम्ही पात्र ठरवून देतो. असं जी ए पाटील हे जे निवडणूक अधिकारी आहेत यांनी जे केलं ते आम्हाला मान्य नाही.
राजकीय दबाव राजकीय दबावापोटी केला यांनी.
आणि त्यांना वरून राजकीय दबाव आल्याने त्यांनी शेवटी आम्हाला दोन वाजेपासून तर सहा वाजेपर्यंत निर्णय देतो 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 म्हणून त्यांनी आम्हाला सहा वाजेपर्यंत रखडवून शेवटी सांगितलं की हाच निर्णय राहील की सर्व पात्र करतो मी, जे पात्र नाही ते पण त्यांनी पात्र करून टाकले.
सहा वाजेपर्यंत.
असं आमचं.
सतराला माननीय महापौर कल्पना महाले यांच्या हस्ते दिवा ग्रुपचे बारा वाजता उद्घाटन अग्रवाल विश्राम भवन येथे झाले. दोन हजार अकरापासून नाशिक, औरंगाबाद, जालना व धुळे येथे यशस्वीरित्या प्रदर्शन आयोजित केले जात आहे. धुळेकरांच्या भरभरून मिळणाऱ्या प्रतिसादामुळे सलग तिसऱ्या वर्षी या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. आकर्षक तसेच डिझायनर वस्तूंच्या एकाच छताखाली दिवाळी दसरा निमित्त खरेदी करण्याची संधी धुळेकर जनतेला मिळाली आहे. हे प्रदर्शन दोन दिवसांसाठी आहे. सव्वीस व सत्तावीस सप्टेंबरसाठी आहे. सकाळी अकरा ते आठपर्यंत हे शोरूम खुले राहील. या प्रदर्शनात मुंबई, राजकोट, दिल्ली, सुरत, अहमदाबाद, औरंगाबाद, इंदोर, नाशिक, हैदराबाद व इतर शहरातील नामांकित कंपन्यांची क डिझायनर साडी, चनिया चोली, घागरा, लेडीज सर्व वस्तू आयोजनतर्फे सौ टीना पोद्दार, स्नेहा पोद्दार, नाशिक यांच्या वतीने केले जाते.
बहुत कलेक्शन लेके आया है और एग्जीबिटर्स आए हैं सब मुंबई से, दिल्ली से, इंदौर, सूरत और Ahmedabad, Delhi, सब जगह से आए हैं।
Ahmedabad, Delhi.
तो प्लीज़ धुलिया के पब्लिक को रिक्वेस्ट करूंगी कि come and give give a visit और आके देखिए कि क्या क्या कलेक्शन है।
Diwali shopping needs, आपकी हर ज़रूरत पूरी होगी यहाँ पर। एक under one roof complete shopping experience. यहाँ पे साड़ीज़ भी है, कुर्तीज़ भी है, बेड कवर्स है, ज्वेलरी है, दिवाली डेकोर है। तो आप एक छत के नीचे अपनी पूरी दिवाली शॉपिंग कर सकते हो। So we request everybody to visit the exhibition and take advantage of it.
बातमी नंबर तीन. महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन जिल्हा शाखाच्या वतीने दिनांक सव्वीस नऊ सतरा रोजी दुपारी ग्रामसेवकांचा माननीय मुख्याधिकारी कार्यकारी अधिकारी यांच्या विरुद्ध असहकार आंदोलन सुरू केले आहे. एक ते दहा मागण्यांची मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कोणतीही दखल न घेतल्यामुळे त्यांच्या निषेधार्थ महामोर्चाचे आयोजन करून माननीय जिल्हाधिकारी सौ यांना आज निवेदन देण्यात आले. यापुढेही वरील मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय न घेतल्यास महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनच्या वतीने नाशिक विभागासह संपूर्ण राज्यभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल, असे संजय नाईक, प्रवीण मोरे, प्रभाकर भांबरे, ए बिरासीस, एस के पावरा, सुनंदा राठोड असे अनेक मान्यवर या मोर्चात सहभागी झाले होते.
अभियान कधी ट्रेनवर लिहा, कधी कशावर लिहा, कुठे आयसीयूचा लाखो करोडो खर्च झाला. मग अब्जावधी रुपये खर्च घालून तुम्ही चार शौचालय नाही बांधू शकले, आणि पूर्ण गावाच्या गावा हागणदारी मुक्त माझ्या ग्रामसेवकाने केले. मग तुम्ही एवढे अब्जावधी रुपये वाया घातले, याला जबाबदार कोण? जेव्हा प्रसार आणि प्रचार अब्जावधी रुपये जाऊन जर तुमचं आउटपुट नसेल आणि माझा ग्रामसेवक गावाच्या गावा हागणदारी मुक्त करत असेल आणि वरून अजून त्याच्यावर कारवाई प्रस्तावित कराल, काही थोडंफार कायद्याचं राज्य आणि लोकशाही आहे की नाही जिवंत? वाईट या गोष्टीचं वाटतं की आपण सर्वजण पदाधिकारी मंडळींना मी आग्रहाची विनंती करेल की आपण धुळे जिल्ह्याचे पदाधिकारी डोळस आहात. आपण धुळे जिल्ह्याचे पदाधिकारी एक चांगल्या प्रकारे एक महाराष्ट्रात नाव कमावलेलं आहे आणि आपण एवढे चांगले डोळस पदाधिकारी असताना अशा एक अधाधुंद पद्धतीने एगो सर्वश्रेष्ठ करून जो अधिकारी काम करत असेल तर त्या अधिकारी आपण कितपत खपवून घेणार आहात? धुळे जिल्ह्याचा विकास जर कोणी थांबवला असेल तर तो त्याला सर्वस्वी या मुख्य कार्यकारी अधिकारी यांची रणनीती जबाबदार आहे, त्याला ग्रामसेवक जबाबदार नाहीयेत. निलंबन करणं, मला असं वाटतं की ह्या निलंबन ही शिक्षा जर नाहीये तर निलंबन का आणि कशासाठी? शिस्त अपील मला वाटतं या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी वाचलेलं दिसत नाही.